चारी युगामध्ये मनुष्याचा उद्धार होणं हे कलियुगासारखं सोपं नाही. कलियुगामध्ये मनुष्य ज्या प्रकारे उद्धार पाहू शकतो तसा सतयुग, त्रेतायुग, द्वापारात नाही. कलियुगामध्ये उद्धार सोपा सांगितलेला आहे, पण याही कलियुगामध्ये उद्धार होण्याकरता मनुष्याला दोषरहित होणं गरजेचं आहे. आणि ते महत्वाचे दोष कोणते आहेत भागवतामध्ये सांगितलेलं आहे. ते महत्वाचे दोष जर मनुष्यानं टाळले, त्या दोषांना जर आपल्यातून काढून टाकलं ना, तर मनुष्याचा उद्धार आहे. भागवत सांगतोय, प्रेणाल्पयुष्यः सज्ञ कलावस्मिन युगे जनाः मंदाः सुमंदमतयो मंद भाग्या ह्युपद्रतः. चार दोष आहेत. या चार दोषामुळे मनुष्य या कलियुगातून प्रभूला प्राप्त करू शकत नाही. बाकी काहीच अडचण नाही आहे. हे चार दोष अगदी अल्प आहेत, परंतु मनुष्याला हे चार दोष भगवंतापासून लांब ठेवत आहेत हे ज्ञान सुद्धा मनुष्याला नाही आहे. पहिलं सांगितलं आहे मंदाह. मंदाह म्हणजे आळस. हा आळस मनुष्य इतका करतो, तो भगवंताच्या प्राप्तीबद्दल, भगवंताच्या साधनेबद्दल, भगवंताच्या प्रेमाबद्दल तत्परता दाखवत नाही. साधनेबद्दल आळस आहे, भजनाबद्दल आळस आहे, संकीर्तनबद्दल आळस आहे, चिंतनाबद्दल आळस आहे, काही शिकण्याबद्दल आळस आहे. आज साधन करायचंय, नामचिंतन करायचंय, पण नामचिंतन करण्याबद्दल आळस आहे. भजनाबद्दल आज आळस आहे, पण भोजनाबद्दल आळस नाही आहे. भोजन करायची वेळ आली, मनुष्य तत्परतेनं उठतो, चला वाढा, हा मला जेवायचंय. कोणी म्हणलं ना तासाभरानं एखादा नवीन पदार्थ बनवला जाणार आहे, खाल का तुम्ही? हो, काही हरकत नाही, मी तासाभरानं सुद्धा खाऊ शकतो. आता जेवून तासाभरानं पुन्हा खाईल. पुन्हा 4 वाजता कोणीतरी म्हणलं ना थोडं एक नवीन पदार्थ आहे, अजून थोडं चाखून बघता का? हा द्या ना, चालेल. ते सकाळी भजन केलं, कोणीतरी म्हणावं दुपारी जरा भजन करायचं का? नाही नाही, सकाळी झालं ना, झालं सकाळी भजन, मग आता उद्या. भागवत सांगते महाराज, मनुष्याचा उद्धार कलियुगामध्ये होत नाही याचं पहिलं कारण आहे मनुष्य आळशी आहे. <clears throat> स्वतःच्या उद्धाराबाबत आळशी आहे तो, भजनाबाबत आळशी आहे, सत्संगाबाबत आळशी आहे, साधनेबाबत आळशी आहे. साधना आजची उद्या, आज नाही होणार साधना, फार उशीर झाला हो, आज जरा प्रवास होता, थकवा आलाय, काम जास्त होतं, पाहुणे आले होते, पाहुणे आले, काम जास्त आहे, थकवा आहे, म्हणून जेवण टाळलं का कधी? नाही, आज भोजन नाही करू शकत हो, पाहुणे खूप आले होते, खूप थकवा आलाय हो, आज प्रवास खूप झाला, आज भोजन नकोसं वाटतंय, नाही आज भोजन नाही करत. झालंय असं कधी? नाही. भोजनाच्या बाबतीत आळस नाहीये, झोपण्याच्या बाबतीत सुद्धा आळस नाहीये. झोप होते, भोजन होतं, पण साधनेच्या बाबतीत आळस आहे. अहो कलियुगात उद्धार सहज आहे हो. इतर युगांच्या बाबतीत कलियुगात उद्धार सहज आहे, परंतु आम्ही आमच्यातले सूक्ष्म दोष त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष देत नाही. हे आमच्या पतनाला कारण आहे. हे आमचा उद्धार नाही होऊ देणार. आळस वाटतो तेवढा सोपा नाहीये. कुठेतरी गावाला जायचंय, काहीतरी करायचंय, कोणीतरी भेटायला येणार आहे, आम्ही पहाटे लगेच उठतो, सगळं आवरतो. आम्ही प्रभूला भेटायला जाणार आहे, प्रभूच्या साधनेत जाणार आहे, त्याच्या चिंतनात रमणार आहे, श्रीहरीचं गुणगान गाणार आहे, त्याची साधना करणार आहे, म्हणून आम्ही आळस झटकून उठलोय का कधी? नाही उठत, नाही उठत. हा आळस आहे. हे पहिलं कारण आहे. कलियुगामध्ये उद्धार होऊ शकतो, परंतु आळस, आम्ही नामाच्या बाबतीत आळस करतो, नामचिंतन करत नाही, आम्ही भजन करत नाही, आम्ही पारायण करत नाही, आम्ही सत्संग करत नाही, आम्ही चिंतन करत नाही. या सगळ्या बाबतीत आमचा आळस आहे. लग्न आहे, आम्हाला आळस नाही येत. कोणाचा तरी कार्यक्रम आहे, आम्हाला बोलवलंय, आम्ही आळस नाही करत, त्याला काय वाटेल. कोणीतरी आलाय, आम्ही झटकून उठतो, चला. सगळ्या बाबतीत तुम्ही विचार करून पहा, आम्हाला आळस नाहीये, परंतु प्रभूच्या प्रेमाबाबत, साधनेबाबत, चिंतनाबाबत, सत्संगाबाबत, भजनाबाबत आम्हाला आळस आहे. कलियुगामध्ये हा आळस तुम्हाला भगवत प्राप्ती करू देणार नाही. म्हणून पहिला दोष मंदा. दुसरा सुमंदमती. दुसरा दोष सांगितलाय सुमंदमती. मंदमती नाहीये, शब्द वापरलाय सुमंदमती. सुमंदमती चांगली, सु म्हणजे चांगलं. काय हो चांगलं? सुमंदमती म्हणजे माहिती आहे?
एखाद्या महात्म्याकडनं, एखाद्या संतांकडून काही जर ऐकायला मिळालं ना, तर आम्ही ते ऐकतो आणि हे आम्हाला माहित होतं. नाही, आम्हाला माहिती आहे. हे काही नवीन सांगितलं होय? भागवतातलं तर सांगितलंय. भागवत आम्ही कधीच वाचला, भागवत आम्हाला माहिती आहे, गीता आम्हाला माहिती आहे, ज्ञानेश्वरी भागवत गाथा आम्हाला माहिती आहे. हे नवीन कुठं सांगितलंय? आम्हाला माहितीच आहे. सुमंद मती कळतंय, पण तिथं सुद्धा मती मंद आहे, तिथं सुद्धा मंदमती आहे. कळतं आम्हाला. आणि ह्या सुमंदमतीचं एक अजून एक लक्षण काय माहिती आहे का? आम्हाला सगळं कळतं, नवविधा भक्ती कळतात, प्रभूला शरण कसं जायचं कळतं, भजन कसं करायचं कळतं, तत्परता कशी दाखवावी कळतं, नामचिंतन कसं करावं हेही कळतं. आणि हे सगळं आम्ही इतरांना योग्य पद्धतीनं सांगतो सुद्धा, कथा कीर्तन सुद्धा करतो आम्ही, लोकांना हे पटवून सुद्धा सांगतो, नामचिंतन घ्या बाबानो, हा परत जन्म नाहीये, जन्म नाही रे आणि तुका म्हणे माझी भाग. हे आम्ही सांगतो, पण आम्ही स्वतः करत नाही. ह्याला सुमंदमती म्हणतात. काय म्हणतात? सुमंदमती. सगळं कळतं बघणाऱ्याला, ऐकणाऱ्याला काय वाटतं, काय अभ्यास आहे यांचा, किती मोठा महात्मा आहे, किती सुंदर सांगतायत. हे आपल्याला एवढं सांगत असतील तर स्वतः किती करत असतील, काय यांचं भजन चालत असेल, काय यांचं देवावर प्रेम असेल. अरे वा. पण हे फक्त सांगण्यापुरतं आहे, लोकांना सांगण्यापुरतं आहे. कळतंय ना तुम्हाला? समजलं का भगवान कसे प्राप्त होतात? तुम्हाला कळतं का भगवंताची भक्ती कशी करायची असते, साधना कशी करायची असते, कळतं का? हे लोकांना सांगण्यासाठी फार धडपड आहे. 2-2 तास लोकांना ह्याच्यावर सांगेल, पण 2 तास नामचिंतन करू शकत नाही, स्वतः 2 तास भजन करू शकत नाही, स्वतः 2 तास कधी संतांच्या संगतीमध्ये राहू शकत नाही, स्वतः कधी एक माळ घेऊन प्रभूसाठी एकटा कधी बसत नाही. हे प्रभू, हे नारायण, मी तुझ्या ध्यानाला बसतो म्हणून डोळे झाकून कधी भजन करत नाही, कधी नामचिंतन करत नाही, स्वतः कधीच करत नाही, इतरांना मात्र खूप सांगतो. याला सुमंदमती म्हणतात. काय म्हणतात त्याला? सुमंदमती. हा 2 नंबरचा दोष आहे कलियुगामध्ये. हा दोष महाराज आम्हाला भगवत प्राप्ती होऊ देत नाही. बारीक दोष आहे, लक्षात येत नाही. काहींना तर काय वाटतं माहितीये का, आम्ही खूप मोठी सेवा करतोय, हे लोकांना जे ज्ञान देतो ना आम्ही, ह्याच्यानंच भगवान आम्हाला प्रसन्न होणार आहेत, ही सेवा आहे आमची. पण ही सुमंदमती आहे. तुम्ही लोकांना कितीही ज्ञान द्या हो, कितीही अगाध लीला प्रभूंच्या लोकांना सांगा, परंतु लोकांना जे देताय ना, आधी दुप्पट केलं पाहिजे आणि मग एकपट सांगितलं पाहिजे. दुप्पट केलं पाहिजे आणि मग एकपट सांगितलं पाहिजे, तरच तुम्ही सुमंदमती या दोषापासून वाचू शकाल. सुमंदमतीचा हा दोष आहे, त्याला इतरांचं नाही पटत नाही. सुमंदमतीचं तिसरं लक्षण काय माहितीये का? पहिलं लक्षण, त्याला कोणी काही सांगायला ना, हे मला माहितीये ना, हे मला माहितीये, आम्ही वाचलंय ना, आमच्या घरात पूर्वापार परंपरेपासून आमचे वडील उपार्जित भगवत भक्ती करतात, ज्ञानेश्वरी गाथा भागवत गीता आम्हाला माहिती आहे. ते ऐकायला तयार होत नाहीत. हा पहिला दोष आहे. दुसरा दोष आहे, त्यांना जे काही कळलंय ना ते इतरांना सांगतात, परंतु स्वतः मात्र काही आचरण करत नाहीत. हे सुमंदमती आहे. आणि तिसरा दोष काय माहिती आहे सुमंदमतीचा? यांना एखादा संत, एखादा महात्मा जरी ओळखू आला ना तरी ते त्याच्या जवळ जात नाहीत, त्याला शरण जात नाहीत, त्याला दंडवत घालत नाहीत. कारण त्यांचं मन, अंतःकरण त्यांना मानतं, परंतु त्याचा अहंकार त्यांना दंडवत घालू देत नाही. तो त्यांच्यापासून दूर पळतो, लांब पळतो. त्याला वाटतं ह्यांच्या जवळ जर मी गेलो ना तर माझं अस्तित्व काय राहील? मी यांना शरण गेलो, मी यांना दंडवत घातला तर माझं काय राहील? सुमंदमती. तो संतांना, एखाद्या महात्म्याला शरण जात नाही. वास्तविक महात्म्याचं लक्षण काय माहितीये का? आमचे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, पंढरीच्या लोकांना नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. अहो पाया पडे जन एकमेका, संतांनी सांगितलं आम्हाला, एकमेकाच्या पाया. अरे कोण महात्मा, कुठला महात्मा कसा संत असेल काय माहित हो? कोण संत असेल सांगता येत नाही. संत काही लक्षणानं फिरत नाहीत, मुद्रा लावून फिरत नाहीत. अहो ते कसेही असतात. म्हणून प्रत्येकाचं चरण स्पर्श केलं पाहिजे, दंडवत घातला पाहिजे. एक सांगू, त्यानं माझ्या प्रभूचा तिलक धारण केलाय, त्यानं माझ्या प्रभूची माळ धारण केली आहे, बास तो माझ्या प्रभूचं नाम घेतोय ना, तो महात्माचा आहे, दंडवत घातला पाहिजे. बस तो महात्मा आहे का नाही याच्याशी मला काही घेणं ते नाही. त्यानं तिलक धारण केलंय ना, तो माझ्या प्रभूला मानतो ना, त्यानं प्रभूची माझ्या तुळशीची माळ धारण केली ना, बास दंडवत घातला पाहिजे, नमस्कार केला पाहिजे, प्रणाम केला पाहिजे.
हे लक्षण जर तुमच्यामध्ये असेल ना तर तुम्हाला सुमंदमती दोष लागणार नाही. पण आजच्या ह्या कलियुगामध्ये तुम्ही नीट पहा, जो तो एक तर पहिली गोष्ट हे आम्हाला माहिती आहे पहिल्यापासून, हा एक. 2 नंबर, जे कळलंय ते इतरांना सांगतील पण स्वतः करणार नाही. 3 नंबर, सहजासहजी कोणाला मानणार नाही. त्या महात्मा, हा महात्मा हे कळलं तरी नाही, मी जर ह्याला मानायला तर अजून 10-12 लोक माझे मानणारे लोक पण ह्याला मानतील, ते ह्याला मानले नाही पाहिजे, म्हणून हा त्याला मानत नाही. ह्याला काय म्हणतात? सुमंदमती. तिसरा दोष आहे मंदभाग्य. तिसरा दोष आहे मंदभाग्य. मंदभाग्य काय? भगवत कृपेनं कधी संतांची संगती मिळाली, कधीतरी संतांची संगती मिळाली, कधीतरी संतांचं श्रवण करायला मिळालं, संत बोलायला लागले ना आम्ही ऐकायला लागलोय, आहा भाग्य आहे आपलं, संतांनी बोलावं ना आम्ही ऐकावं, हा तिथंच आपलं भाग्य हो, उजळलंय भाग्य आता. हा अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. अहो संतांचं दर्शन झाल्यानंतर पद्मनाभ जोडतो, मग आम्हाला का नाही जोडला? मंद भाग्यामुळं. अहो संतांनी जे आम्हाला सांगावं ते सांगितलेलं आम्ही ऐकतो, पण आमच्या जीवनामध्ये ते कधी उतरवत नाही. याला मंद भाग्य म्हणतात. उतरवत नाही. महात्मा सांगत असतात हे असं नाही, ते तसं नाही, हे असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, याचा त्याग करा, याचा स्वीकार करा, याच्यातून आसक्ती नष्ट करा, झटकून निघा. हे महात्मा सांगतात, आम्हाला पटतं, आम्ही ऐकतो, आमच्या लक्षातही राहतं, पण आम्ही ते आचरणात आणत नाही. हे आमचं मंद भाग्य आहे. खूप काही कळलेलं असतं आम्हाला आणि आम्हाला असंही वाटतं की आमचा उद्धार निश्चित आहे, परंतु आम्ही त्या पथावर चालू नाही, त्या मार्गावर आम्ही चाललेलोच नाहीये, चालत नाहीये आम्ही त्या मार्गावर. का? मंद भाग्य. संत भेटले म्हणजे उद्धार होत नाही हो. संत दर्शने हा लाभ म्हणजे संतांचं दर्शन झालं तरी हा लाभ आहे. पण संतांचं दर्शन हे कोणाला होत असतं, कसं होत असतं? दोष मुक्त असाल तर संत दर्शनाचा लाभ आहे. मोती बिंदू झाल्यानंतर एखादी वस्तू जरी पाहिली ना तर ती वस्तू सस्पष्ट दिसत नाही. दर्शन घेताना सुद्धा दोष मुक्त असावं लागतं. तुम्हाला एक गोष्ट माहिती, ज्या वेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा हस्तिनापुरामध्ये गेले, विदुराने बघितलं, अर्जुनानेही बघितलं, भीष्माचार्याने बघितलं, द्रोणाचार्याने, सर्वांनी प्रणाम केला. तेच सावळी मूर्ती दुर्योधनानं सुद्धा बघितली, पण त्याला लाभ नाही झाला.
तोच परमात्मा दुर्योधनानं बघितला, तोच परमात्मा अर्जुनानंही बघितला, तोच परमात्मा विदुरांनीही बघितला, पण त्यांच्या अंतःकरणामध्ये प्रभू प्रेम जागृत झालं, विवेक जागृत झाला. पण हा विवेक महाराज दुर्योधनामध्ये जागृत झाला का? नाही झाला. त्याला कारण दोष. तसं आम्ही संतांना जेव्हा बघतो ना तेव्हा हे दोष आमच्यामध्ये नसले पाहिजे. आलस्य, सुमंदमती, मंदभाग्य हे आमच्यामध्ये नसायला पाहिजे. तर संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला, असं संतांचं दर्शन व्हावं बास, आणि आपण दोषमुक्त असावं. पाहिल्या पाहिल्या बरोबर आपला उद्धार आहे. पद्मनाभ जोडीला. कलियुगात उद्धार सहज आहे, पण हे चार दोष घालवले तर उद्धार आहे. मंदभाग्य पाहतो आम्ही, ऐकतो आम्ही, संतांबरोबर फिरतो आम्ही. संत आम्हाला हे सोडा, हे धरा, हे करा, असं वागू नका, तसं वागा, हे सगळं सांगतात. आम्हाला कळतं, आम्हाला समजत नाही असंही नाही, पण आम्ही ते सगळं तातडीनं आमच्या जीवनामध्ये उतरवत नाहीये. हे मंदभाग्य. हे काय? मंदभाग्य. मग कसा उद्धार होणार? कसा उद्धार होणार आहे? भगवत कृपेनं. हा, भगवंताची अहेतु कृपा आहे. अहेतु भगवत कृपेनं आम्हाला संत भेटले, परंतु आम्ही ते संत भेटले पण त्या संतांचं ऐकतोय. आहा, अहो भाग्य महाराज, संतांनी बोलावं तुम्ही ऐकावं. एक तर संत भेटणं अवघड आहे, पण ते भेटले, आम्ही ते भेटलेलं त्यांचं श्रवण करतोय, पण आम्ही आमच्या जीवनामध्ये ते उतरवत नाहीये. यालाच मंद भाग्य म्हणतात. काय म्हणतात? मंद भाग्य. चौथा दोष आहे ह्यापोद्रुत्रा. त्याला काय म्हणतात? हा सगळ्यात मोठा दोष आहे. marathi भाषेमध्ये सांगायचं म्हणलं तर उपद्रवता. उपद्रव, उपद्रव म्हणजे अशांत असणं. कशामुळे अशांत आहे मनुष्य? परमार्थिक क्षेत्रामध्ये प्रभूला प्राप्त करण्याकरता ज्या गोष्टींची बाधा आहे ना, त्या गोष्टींना सुद्धा आपलंसं मानणं हे उपद्रवत आहे. आज कलियुगामध्ये उद्धार आहेच हो, नक्की आहे, पण आम्ही आमच्या आजूबाजूला, आमच्या मनामध्ये, आमच्या चित्तामध्ये अशा काही गोष्टी ठेवल्यात ज्या गोष्टींचा प्रभूच्या प्राप्तीकरता काहीच उपयोग नाहीये, तरी आम्ही ते ठेवले जवळ. मग काही वस्तू असतील, काही व्यक्ती असतील, काही घटना असतील घडलेल्या, आणि काही परिस्थिती असतील, हे सगळं आम्ही आमच्या आजूबाजूला मनामध्ये, चित्तामध्ये ठेवलंय. आणि असं ठेवलंय की त्यांना आम्ही सोडत नाहीये. हे काय आहे?
उपद्रवता आहे, याच्यामुळे आम्हाला प्रभू भेटत नाहीयेत, याच्यामुळे आमचा कलियुगामध्ये उद्धार होऊ शकत नाही. का? कारण ही एकच गोष्ट अशी आहे जी आम्हाला साधना करू देत नाही. काहीच गरज नाही महाराज, काहीच गरज. एक आम्ही एखाद्या गावाला चाललो ना तर आम्ही ठरवतो महाराज, एक जोड कपडे हवेत, टॉवेल पाहिजे, थोडे पैसे पाहिजे, एक पिशवी पाहिजे, बास. आम्ही ठरलं, आम्ही निघालो. पण आम्ही प्रभूकडे जाण्याकरता काय गरजेचं आहे आणि काय गरजेचं नाही ही याची यादी आम्ही आजपर्यंत करू शकलो नाही, म्हणून आमच्यामध्ये उपद्रव आहे. <clears throat> कलियुगात उद्धार सहज आहे हो, पण हे उपद्रव, मी काय बोललो कळलं का? एखाद्या गावाला जाण्याकरता आमची यादी 2 मिनिटात होते हो, पण आम्ही प्रभूकडे जाण्याकरता आमची यादी आजपर्यंत झाली नाहीये. नको त्या व्यक्ती, नको त्या वस्तू, नको त्या घटना, नको त्या परिस्थिती आम्ही आमच्या आतमध्ये कधीपासून दाबून ठेवल्यात, त्याला सोडायलाच तयार नाहीये आम्ही. किती व्यक्ती, अहो एवढ्या व्यक्तींची गरज आहे का तुम्हाला? एवढ्या वस्तूंची गरज आहे का तुम्हाला? काही भूतकाळात घडून गेलेल्या घटना किती दिवस त्याला रेंगाळणार आहात? भविष्यात कसं होईल किती दिवस याचा विचार करणार आहात? हे उपद्रवता तुमच्या अंतःकरणात अशी ठासून भरली. या उपद्रवतेमुळे तुमचं मन थकतंय, विचार करून थकायला लागलं. शरीर जितकं थकत नाही ना तितकं मन थकतं. काही लोक म्हणतात महाराज खूप काम आहे त्याच्यामुळे साधना होत नाही. कितीही काम असू द्या साधना होते, पण मनाला काम नसलं पाहिजे. मन चंगा तो कटौती में गंगा. तुका म्हणे मन, तुकोबाराय म्हणतात, तुका मनाबद्दल तुकोबाराय किती बोलले हो. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण तुकोबाराय बोलतात. तुका म्हणे मना धरी रे निर्धार, करावा विचार. मनाला सांगतात तुकोबाराय. समर्थ रामदास म्हणतात मनालाच उपदेश केला. अहो मन जर स्वच्छ आणि प्रबल असेल, ताकदवान असेल तर मन कधी थकत नाही महाराज. शरीर किती थकलेलं असू द्या, मन म्हणतं जेव म्हणून आपण जेवतो. शरीर खूप थकलेलं पण मन म्हणतं झोपावं लागलं बरं का, म्हणून आम्ही झोपतो. शरीर किती थकलं असू द्या, मन म्हणतं पाहुणे आले तुला बोलावं लागलं बरं का त्यांना, म्हणून आम्ही बोलतो. मन थकत नाही म्हणून शरीर थकत नाही. पण आम्ही नको त्या वस्तू, नको त्या व्यक्तींचा सतत विचार करून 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 आमचं मन थकायला लागलं. मन थकतं म्हणून साधना होत नाही, म्हणून भजन होत नाही, म्हणून संकीर्तन होत नाही, म्हणून प्रभूबद्दल प्रेम निर्माण होत नाही. हे उपद्रवता हे चौथं कारण आहे. आणि याच उपद्रवतेमधला एक भाग आहे पराकर्षण.
कलियुगामध्ये उद्धार न होण्याचं कारण पराकर्षण. पराकर्षण म्हणजे पर आकर्षण, पर वस्तू, व्यक्ती, परिस्थिती, दुसऱ्याची पत्नी, दुसऱ्याची मुलगी, दुसऱ्याचे कपडे, दुसऱ्याच्या वस्तू, दुसऱ्याचं घर, दुसऱ्याची गाडी, याचं आम्हाला खूप आकर्षण आहे. काही नडले का हो? त्याचं घर तसं आहे, माझं पण असं असायला पाहिजे, मी पण असा बदल केला पाहिजे. त्याची गाडी तशी आहे, मी पण तशी गाडी घेतली पाहिजे. त्याचे कपडे तसेच, मी पण तसे कपडे घेतले पाहिजे. काय किती अज्ञानता आहे. प्रभूंनी तुम्हाला जे दिले ना, तुमच्या कर्मधर्म संयोगानं दिलेलं आहे, प्रारब्धानुसार दिलेलं आहे. जे आपल्याला मिळालंय ना त्याच्यामध्ये समाधानी राहिलं पाहिजे. अरे इथं राहण्यासाठी आलेलो नाहीये आपण, इथून निघण्याकरता आपण आलेलो आहे. पण हे आम्हाला समजत नाहीये. आम्ही संतांकडून हजार वेळा हे ऐकतो, परंतु आम्हाला हे समजत नाहीये. आम्ही त्याच्यापेक्षा चांगलं आम्हाला का मिळालं नाही, त्याची पत्नी चांगली आहे, त्याची वस्तू चांगली आहे, त्याचं घर चांगलं आहे, ते का आम्हाला मिळत नाही, आमचंच असं का? हे विनाकारण जे मिळालंय ना त्यात समाधानी राहिलं पाहिजे. ठेविले अनंते तैसेचे राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. हे आम्हाला समजत नाहीये. समयासी सादर व्हावे देव, ठेविल तैसे राहावे. हे आम्हाला समजत नाहीये. आणि आम्हाला हे समजत नाहीये म्हणून पर वस्तू, पर व्यक्ती, परिस्थिती, घटना हे सगळं आमच्या मनामध्ये इतकं गोंधळ करतं की आम्ही साधनेला टाळतो, भजनाला टाळतो, सत्संगाला टाळतो, चिंतनाला टाळतो. सहज लोक म्हणतात, सहज तेवढी साधना होईना हो कलियुगात. अहो त्रेता, द्वापार आणि सतयुगात 10-10, 12-12 वर्ष तपस्या करावी लागायची. अहो कलियुगामध्ये एक तास नाम जप केला तर त्या तपस्येची बरोबरी आहे. 12-12 वर्ष तुम्हाला बसायची गरज नाही आता. एक तास 2 तास प्रभूसाठी दिवसभरात वेळ काढू शकत नाही. सहज माणसं म्हणतात नाही जमत, थकतं मन, मन झोप लागते. मग का थकवता मन? हे उपद्रव आहे ना, याच्यामुळे मन थकतं. काढून टाका ना. किती व्यक्तींना आपल्या मनामध्ये ठेवलंय, प्रत्येकाचा विचार, किती वस्तूंना आपल्या मनामध्ये ठेवलंय, किती घटनेला, किती परिस्थितीला मनात ठेवलंय. झटकून टाका. ज्ञानोबराय सुद्धा म्हणतात, तरी झडझडून वाहिला निघ या भक्तीच्या वाटे लाग, जिया पावसी अव्यंग निजधाम माझे. अरे झटकून निघ यातो. ठरव आपल्या मनाला एकदा सांग, तुका म्हणे एक विठ्ठलची खरा एर तो पसारा भाऊगाची, हे एकदा सांगून टाक ना. हे ज्या दिवशी सांगशील ना, हे चारी दोष तुझ्यातून निष्ठून जातील, पळून जातील. आणि हे चारी दोष निघाले ना, तुझा उद्धार हा नक्की आहे. झाला उद्धार. मग कलियुगी उद्धार हरीच्या नामे.
हरीचं नामच आम्ही घेऊ शकत नाही, याला कारण आहे आळस. हरीचं नाम आम्ही घेऊ शकत नाही याचं कारण सुमंदमती. हरीचं नाम आम्ही घेऊ शकत नाही याचं कारण मंदभाग्य. हरीचं नाम आम्ही घेऊ शकत नाही याचं कारण उपद्रव, आमच्या आतमध्ये बसलेला वाढलेला उपद्रव. या चार कारणामुळं कलियुगामध्ये उद्धार होऊ शकत नाही. हा मी पुन्हा सांगतो, चार युगामध्ये या कलियुगामध्ये उद्धार होणं सगळ्यात सोपं आहे, पण ही चार दोष असतील ना तर तुमचा उद्धार कदापि शक्य नाही, होऊ शकत नाही. म्हणून ज्याला उद्धार करून घ्यायचा आहे ना त्यांनी या चार दोषापासून मुक्त झालं पाहिजे.